सर्पमित्र सोहेल गवंडी यांनी दुर्मिळ तस्कर सापाला दिलं जीवदान. निसर्गातील अतिशय दुर्मिळ समजल्या जाणाऱ्या टस्कर जातीच्या 5 फूट सापाला दत्तवाडचे सर्पमित्र सोहेल कलीम गवंडी यांनी जीवदान दिलं.
भारतीय उपखंडात आढळणारा अतिशय दुर्मिळ निरुपद्रवी बिनविषारी साप आहे. इंग्रजीत याला ड्रिकेट अथवा साधा म्हणतात. शास्त्रीय भाषेत एलाफे हेलेना असं त्याचं नाव आहे. अतिशय शांत स्वभावाचा हा साप हाताळण्यास सोपा आहे. तस्करचा मराठीत अर्थ चोरी करणारा असा होतो. हा लांबीला साधारणपणे अर्धा ते 1 मीटर असतो. जाडीला 1 इंचापर्यंत असतो. अंगावर पट्टे असतात व पट्टे सुरेख बुद्धिबळातील पटासारख्या छोट्या काळ्या पांढऱ्या चौकोनांनी भरलेल्या असतात. घोसरवाड येथील शालेय परिसरात दुर्मिळ समजल्या जाणाऱ्या तस्कर जातीचा साप आढळला असून सर्पमित्र सोहेल गवंडी यांनी क्षणाचाही विलंब न लावता घटनास्थळी पोहोचून साप पकडून नैसर्गिक आदिवासात सोडून दिलं. आजपर्यंत दत्तवाड परिसरात अनेक सर्पांना पकडून त्यांना नैसर्गिक आदिवासात सोडले आहे. त्यांच्या या सामाजिक कार्याचं कौतुक होत आहे. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, दत्तवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.